अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे सहा सप्टेंबर, उद्या अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करायचं आणि बऱ्याच घरात उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला आपण अनंत चतुर्दशी म्हणून साजरी करत असतो. आता ह्या दिवशी अनंता कसा तयार करायचा, अनंत चतुर्दशीचा उपवास कसा करायचा, सेवा कशी करायची या संदर्भातली माहिती ऑलरेडी केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता भगवान श्री हरी विष्णूंची कुठली सेवा करावी त्या संदर्भातली माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी अनंत रूपाने अनंत नावाने प्रसिद्ध असलेले भगवान श्री विष्णू यांचा हा दिवस आहे. आपल्या आयुष्यातील गतवैभव, गतमान, मनशांती, गेलेलं सगळं काही आपल्याला मिळावं म्हणून आपण अनंत व्रत, अनंत चतुर्दशी व्रत करत असतो. अनंतामध्येच त्याचं नाव आहे, ज्याचा अंत नाही आहे, जे कधी संपुटित पावणार नाही आहे, जे कधी संपणार नाही आहे, जे अनंत काळापर्यंत चिरकाळपर्यंत आपल्या सोबत असणार आहे, असं हे अनंत व्रत आपल्याला करायचं असतं. आता ह्या दिवशी रात्री बाराची सेवा करायची असते. बघा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री बाराची सेवा करायची असते. असं म्हणतात की ह्या दिवशी भगवान विष्णू हे हे पृथ्वीवर येतात आणि ते बघत असतात की कोण माझं जागर करत आहे, कोण माझी सेवा करत आहे, कोण माझी उपासना करत आहे. आता याचा अर्थ असा नाही की तुम्ही रात्री बाराच्या आधी सेवा केली तर ते काही बघणार नाही. तुमची श्रद्धा आणि भक्ती खूप महत्वाची असते. अर्थात चतुर्दशी ही उद्या पहाटे लागणार आहे आणि ती सहा तारखेच्या उत्तर रात्री म्हणजे जेव्हा सात तारीख सुरू होते तेव्हा एक वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि एक एक वाजून बेचाळीस मिनिटांनंतर पौर्णिमा सुरू होते. मग जर तुम्हाला ही रात्री बाराची सेवा करणं शक्य असेल तर आवर्जून करावं. बघा, हा जो मुहूर्त आहे, हा जो शुभ काळ आहे ना, तो वर्षातून तीनदाच येतो. एकदा तर येतं अनंत चतुर्दशीला, एकदा येतो कोजागिरी पौर्णिमेला कोजागरती, आणि एकदा येतं वैकुंठ चतुर्दशी, ज्याला आपण हरिहर भेट असं म्हणत असतो. आता आपल्याला उद्याचा दिवस महत्वाचा आहे. बघा, मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्हाला सेवा नाही करता येणार, पण तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. ज्या काही सेवा सांगणार आहे त्या तुम्ही श्रवण करू शकता अगदी बाराला सुद्धा. आता ज्यांच्या घरात एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिला सांगायचं, मग तिने तिच्या घरातल्या व्यक्तींना सांगायचं की बाबा तू रात्री बारा वाजता ही सेवा कर. आता काही जणांची लहान बाळ आहे तर आम्ही रात्री बारा वाजता सेवा नाही करू शकत, तर मग तुम्ही अगदी <coughs> साडे नऊ दहा वाजता जरी सेवा केली तरी हरकत नाही, पण रात्री बाराला ज्यांना करणं शक्य होईल त्यांनी आवर्जून रात्री बाराला करावं. आता गणपती विसर्जन असणार आहे, आपण मस्त बरेच काही लोक मद्यपान वगैरे करून नाचत कुदत असतात, त्याच्यापेक्षा जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा सा चांगला फायदा मिळेल. आणि आपणही घराबाहेर पडत असतो तर लवकर येऊन जर तुम्ही ती सेवा केली तर नक्की चांगलं होईल. आता ही सेवा करून तुम्हाला गडगंज पैसा मिळणार आहे, सो तुम्ही खूप श्रीमंत होणार आहे, मला असं अजिबात म्हणायचं नाही, पण जगाचे चालक मालक पालक भगवान श्री वि श्री विष्णू जर ते सगळ्यांचं लक्ष देत असतात, सगळ्यांचं चालक मालक पालक आहे, तर ते तुमचं आणि माझ्याकडे का लक्ष नाही देणार? ते तुमचं आणि माझं संकट का दूर नाही करणार? मेन म्हणजे लक्ष्मी प्राप्ती म्हणजे फक्त पैसा असं नाही, घरात सुख शांती समृद्धी अष्टलक्ष्मी असतात, त्याच्यामध्ये संतान लक्ष्मी, धान्य लक्ष्मी, वैभव लक्ष्मी अशा ज्या काही लक्ष्मी आहेत त्यांची कृपा आपल्यावर असावी. कारण माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर तिला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. म्हणून ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे कधीही कशाची कमी पडत नाही, हे शाश्वत सत्य आहे. आता आपण सेवेकडे वळूया. ज्यांना इच्छा आहे एक दिव एक दिवसीय विष्णू सहस्र एक दिवसीय आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं मंडल करायचं आहे, त्यांनी आवर्जून उद्याच्या रात्री बघा सहा तारखेची रात्र म्हणजे जेव्हा रविवार सुरू होतो तेव्हाची बरं का, आज रात्री नाही, त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी छानपैकी बारा वाजता सगळं तुम्ही शक्य असेल तर आंघोळ करावी, पावणे बारा वाजता छानपैकी दिवा लावावा घरातच, देवघरात समोर किंवा जिथे तुम्ही मांडणी केली आहे तिथे बसून तुम्ही तुम्ही एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता. ताई संस्कृतमध्ये म्हणू का प्राकृतमध्ये म्हणू का? प्राकृतमध्ये थोडंसं मोठं आहे, ते एकशे आठ ओव्यांचं आहे, संस्कृतमध्ये पंधराच ओव्यांचं आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही संस्कृतमध्येच करा की जेणेकरून वेळ तुम्हाला कमी लागेल. आता हे कसं करायचं ते तुम्हाला थोडक्यात सांगते. ज्यांना एकवीस वेळा पठण करायचं आहे त्यांनी काय करायचं, सुरुवातीच्या एक ते आठ ओव्या हे वीस तर सुरुवातीच्या एक ते वीस ओ वीस ओव वीस वेळा म्हणजे वीस वेळा तुम्हाला एक ते आठ ओव्यांपर्यंत पठण करायचं असतं आणि शेवटच्या वेळा तुम्हाला फलश्रुती म्हणजे डायरेक्ट एक पासून ते पंधरा ओव्यांपर्यंत पठण करायचं असतं. संस्कृतमध्ये काय आहे तर व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत ममित विक्रमा संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपती रेवच. जे काही नवीन आहे ना त्यांना माहिती नाही आहे म्हणून इन डिटेल सांगावं लागतं. आता ताई एक एकवीस वेळा पठण नाही करू शकत आम्ही, तर मग तुम्ही अकरा वेळा करू शकता, पाच वेळा करू करू शकता, सोळा वेळा तुम्ही करू करू शकता. आता सोळा वेळा जर करायचं असेल तर ते कसं करायचं, तर सुरुवातीला एक ते पंधरा वेळा तू तुम्हाला एक ते आठ ओव्यांपर्यंत पठण करायचं आणि नंतर सोळाव्या वेळा तुम्हाला फलश्रुती घ्यायची आहे या पद्धतीने. आता ज्यांना एक वेळा किंवा आता एक वेळा म्हणजे तो फारच कंजूसपणा होतो, तुम्ही अकरा वेळा किंवा सोळा वेळा, पाच वेळा, नऊ वेळा तुम्ही करू शकता विषम संख्येमध्ये आणि एकवीस वेळा केला केला तर एक मंडल होईल तुमचं, बाकी तुमची इच्छा. तर आता व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे, श्रीसुक्तम तुम्हाला पठण करायचं आहे. एकदा तुम्ही श्री श्रीसुक्तम म्हणू शकता, एकदा म्हणणार असेल तर फल फलश्रुती घ्या, कोणाला तीन वेळा म्हणायची आहे, कोणाला पाच वेळा म्हणायचे आहे, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे मंत्र म्हणायचे आहे आणि गुरूंच्या सेवेने, गुरूंच्या साक्षीने सेवा करायची असेल तर अर्थात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थाची एक माळ तुम्हाला घ्यायची आहे. आता विष्णू गायत्री लक्ष्मी गायत्री हे मंत्र तुम्ही सोळा सोळा वेळा म्हणा. आता तुम्हाला सांगू का, गणपती विसर्जन असतं, सत्यनारायण चुकवायचं नाही, उद्या सत्यनारायण करायचं आहे आपल्याला. काय होतं ना, सत्यनारायण, गणपती विसर्जन, घरातली प्रचंड गडबड, मग अशा वेळेस प्रश्न पडतो की रात्री बाराला या सगळ्या सेवा कशा करायच्या. दुसऱ्या दिवशी रविवारच असल्यामुळे आपण अगदी थोडंसं लेट जरी जागलो तरी तुम्ही सेवा करू शकता. पण ज्यांना फक्त व्यंकटेश स्तोत्रमचं मंडल करायचं आहे की नाही मला व्यंकटेश स्तोत्रमचंच मंडल करायचं आहे, मग त्यांनी काय करायचं, मग सवासांची जेव्हा वेळ होते म्हणजे उद्या संध्याकाळी सात, सहा, साडेसहा, सात दरम्यान छानपैकी अगरबत्ती धूप लावायची, माता लक्ष्मीची पूजा करायची, भगवान <coughs> विष्णूंची पूजा करायची. मग तेव्हा तुम्ही ना श्री सुक्तमचं पठण करू शकता. ठीक आहे, म्हणजे तुमचं श्री सुक्तम होईल आणि मग रात्री बारा वाजता फक्त तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमची सेवा ठेवा. आता ज्यांना बारा वाजता करणं शक्य होत नाही त्यांनी अगदी तुम्ही दहा वाजता तुम्ही दहा वाजता, नऊ वाजता, अगदी अकरा वाजता, साडे अकरा वाजता सेवा केली तरी चालेल. पण व्यंकटेश स्तोत्रम एक दिवसीय करायचं असेल तर आवर्जून हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. आणि ज्यांना इच्छा आहे, ज्यांचं चालू आहे तर तुम्ही तर भाग्यवानच आहात, तुमचं काही बोलायचंच नाही. पण ज्यांना नव्याने करायचे असेल त्यांनी नक्कीच ही सेवा करावी. जसं मी तुम्हाला सांगितलं, वर वर्षातून तीन वेळाच भगवान विष्णू येतात आणि खरं तर ते चराचरामध्ये वास करतात, पण त्यांचं जे काही अस्तित्व आहे, त्यांची जी सात्विक लहरी आहे, त्यांचं जे विष्णू तत्व आहे ते खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि त्याचा उपभोग घेण्यासाठी, जास्तीत जास्त सेवा करण्यासाठी आपल्याला जर संधी मिळाली आहे तर आपण का नको करायला. ज्यांचं लहान बाळ आहे, मेडिकल कंडिशन आहे, त्यांनी अजिबात रात्री बारा वाजता करू नका. पण ज्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी आवर्जून करावे. नक्कीच भगवान विष्णू सगळ्यांचं भलं करतात, ते सगळ्यांचं कल्याण करतात, ते तुमचं माझं का नाही करणार. आणि मेन म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे, कारण जेव्हाही अडचणी येतात, जेव्हाही काही संकट येतं, तेव्हा ह्याच सेवेचा बँक बॅलन्स आपल्याला कामाला येतो. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही सेवा करू शकता. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच सेकंड व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.